भगवान शिवाला या सहा गोष्टी अर्पण करू नये, नाहीतर आपण जी पूजा करतो त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. वर्षातून एकदा mahashivratri येते आणि त्यामुळे आपण महादेवाला आपल्याजवळ ज्या वस्तू आहेत त्या आपण अर्पण करत असतो. पण आपल्याला चुकूनही माहीत नसते की कोणत्या गोष्टी महादेवाला अर्पण कराव्यात आणि कोणत्या गोष्टी अर्पण करू नये. अशा मी सहा गोष्टी सांगणार आहेत की त्या आपण महादेवाच्या शिवलिंगावरती आपण अर्पण करू शकत नाही आणि का तेही सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भगवान शिवाला काय अर्पण करू नये आणि काय करावे हे याविषयी मी माहिती देत आहे. सव्वीस फेब्रुवारी बुधवारी mahashivratri हा मोठा सण आहे. या दिवशी भगवान शिवाचे आणि माता पार्वती यांचा विवाह झालेला आहे. या दिवशी भगवान शिवाचं शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप मोठ्या प्रमाणात असतं. सर्व देवी देवता हे भगवान शिवाच्या विवाहासाठी उपस्थित असतात व त्यांच्यावरती फुलवर्षाव करतात व विविध वस्तू अर्पण करत असतात. तर या सहा गोष्टी महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करू नका. या पूजेपासून या वस्तू आपल्याला दूरच ठेवायला हव्यात. पहिली गोष्ट आहे तुळस. सर्वांनाच माहीत आहे की आपण महादेवाच्या शिवलिंगावरती तुळस अर्पण करू शकत नाही, पण ती का अर्पण करू शकत नाही तर याची सर्व माहिती मी सांगते. तुळस किंवा पवित्र तुळस जगभरातील हिंदूसाठी सर्वात पवित्र वनस्पती मानली गेली आहे. प्रत्येक पूजेमध्ये ही तुळशीचा हा वापर केलाच जातो. ती शुद्ध, उप उपचारात्मक आणि आध्यात्मिक मानली जाते, परंतु ती कधीही भगवान शिवाला अर्पण केली जात नाही. याचे कारण आहे तुळस ही राक्षस राक्षस राजा जालंधराचे समर्पित पत्नी होती. जेव्हा भगवान शिवाने विश्वाचे संरक्षण करण्यासाठी जालंधराचा नाश केला तेव्हा तुळशीने एक विश्वासू पत्नी असल्याने भगवान शिवाला शाप दिला आणि त्यांना सांगितले की माझ्या तुमच्या पूजेमध्ये माझा वापस वापर कधीही केला नाही, माझ्या पानांचा वापर कधीही केला नाही केला जाणार नाही. दुसरी गोष्ट आहे हळद. महादेवाच्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये हळदीचा वापर कधीही करत नाही. हळदीचा वापर सहसा धार्मिक विधींमध्येच आणि त्याचा आयुर्वेदिक उपाय असतो. कधी कधी हळद ही शुभ मानली जाते म्हणून कधी त्यात मूर्ती घातल्या जातात. हळदीच्या उपचारात्मक गुणधर्मामुळे ती अन्न, पूजा या दोन्हीमध्ये महत्त्वाचा भाग मानला जातो, परंतु हळद कधीही भगवान शिवाला अर्पण केली जात नाही. याचे कारण भगवान Shiv एक तपस्वी मानले गेलेले आहे. त्यांनी स्वतःला सांसारिक सुखापासून अलिप्त ठेवले आहे. दुसरीकडे हळदीचा संबंध प्रजनन आणि विवाहाशी आहे. हे दोन्ही गुण भगवान शिवाच्या तपस्वी स्वभावाशी जुळत नाही. Shiv शिवाला हळदी अर्पण करणे हे त्यांच्या अलिप्त आणि ध्यानस्थ देवतेच्या व्यक्तिमत्वात व्यक्तिमत्वाच्या विरुद्ध मानले गेलेले आहे. तिसरी गोष्ट आहे भगवान शिवाला कधीही सिंदूर म्हणजेच कुंकू अर्पण केला जात नाही.
हा कुंकू हा हळद आणि चुन्यापासून बनव बनवलेला लाल पावडर आहे, म्हणजेच याला कुंकू म्हटले जाते. विवाहात हिंदू धर्मात महिला सामान्यतः त्यांच्या विवाहाचे ओळख म्हणून कुंकू वापरले जाते. कपड्यावर कुंकू लावणे हे विवाहित स्त्रियांचे सूचक मानले गेलेले आहे आणि भगवान Shiv हे माता पार्वतीशी देखील विवाहित असले तरी त्यांना कुंकू अजिबात अर्पण केले जात नाही, कारण हळदीप्रमाणेच कुंकूसुद्धा हा विवाह या स्थितीशी जुळलेला आहे. त्यामुळे समृद्धीशी जोडलेल्या देवी आणि देवतांच्या पूजेमध्ये यांचा वापर केला जातो, पण भगवान शिवाच्या पूजेमध्ये याचा संबंध येत नाही, त्यामुळे हे अयोग्य आहे. म्हणून भगवान शिवाला कुंकू कधीही अर्पण करू नये. भगवान शिवाला भस्म अर्पण करावे. संक्रमित बेलपत्र. प्रत्येकाला माहिती आहे की भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केली जाते, पण संक्रमित बेलपत्र म्हणजे काय? जेव्हा पानांचा आणि वनस्पतीचा विचार केला जातो त्यावेळेस बेलपत्र हे शिवाला अतिशय प्रिय आहे आणि अर्पण केले जाते. त्यांचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. तीन पानांचे बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण केले जाते, परंतु कोणत्याही हे बेलपत्र तुटलेले किंवा खंडित किंवा खराब झालेले बेलपत्र नसावेत याची खात्री करावी. नंतर कास्याच्या भांड्यात सुद्धा महादेवाला पाणी अर्पण करू नये, जल अर्पण करू नये किंवा दूध अर्पण करू नये. शिवलिंगावरती पाणी जल अर्पण केले जाते, ही कोणत्याही भांड्यातून केले जाते, पण हे एक भांडे जे कास्य आहे ते भगवान शिवाला अर्पण केले जात नाही. पितळाच्या भांड्यात तुम्ही कधीही पाणी अर्पण करू नये किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये कधीही दूध अर्पण करू नये. तिसरी गोष्ट आहे, भगवान शिवाला शंख चालत नाही, म्हणजे शंखाने पाणी अर्पण केले हे भगवान शिवाला चालत नाही. कारण भगवान शिवाला फार वर्षापूर्वी शिवाने Shiv शंखचूड नावाच्या राक्षसाचा पराभव केला आणि शंख हा त्या राक्षसाचे स्वरूप असल्याचे मानले जाते. म्हणूनच भगवान शिवाला शंख अर्पण करणे किंवा शंखातून पाणी दिले हे चालत नाही किंवा अशुभ मानले जाते किंवा आपण केलेले पूजा ही सफल होत नाही. म्हणून ह्या सहा गोष्टी वर्ज्य करूनच भगवान शिवाची पूजा करावी.